सभापती महोदय, बसवा त्याला पहिला. तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे, माझं पूर्ण ऐकू देत, नंतर त्यांना काय बोलायचं ते बोलू देत.
हे परवानगी दिली याचा अर्थ असा नाहीये. नाही
जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता, मग हे जे मंत्री हे गेले यांच्यावरती कारवाई नाही. एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. महोदय, हा अतिशय महत्वाचा विषय आहे.
देसाई साहेब, देसाई साहेब त्यांचं ऐकून घ्या.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही.
मी काढून टाकलाय तो उल्लेख,
या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले, या सभागृहात आरोप झाले म्हणून.
मी कुणाचंच नाव काढलं नाही. बरं ठीक आहे, मंत्री काढून टाकू आपण, खाली बसा.
त्याच्यामुळे उत्तर द्या ना, नंतर नंतर उत्तर द्या ना. या सभागृहात नंतर उत्तर द्या ना.
मी हे पहा सन्माननीय देसाई साहेब, मी तुम्हाला देणार आहे ना संधी, त्यांचं झालं की देणार संधी.
बसायला
हा
या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन, मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे, कधी कोणी नोटीस दिलेली नाही आहे. आणि म्हणून महत्वाचा विषय आहे की नोटीस न देता पण आरोप करता येतो. आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले, त्याच्यात पालकमंत्री गेले, त्याच्यात आमदार गेले, त्याच्यात नगरसेवक गेले.
आरोप करताय तुम्ही, देणार मत तर द्या, नाही तर गप्प बसा होईपर्यंत मी सांगू त्याच्यामध्ये.
जर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असतं, आयबीने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्नात कोण कोण येत आहे, आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर ना पोलिसांची चौकशी सुरू झाली. सभापती महोदय, बसवा त्याला पहिला. तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे, माझं पूर्ण ऐकू देत, नंतर त्यांना काय बोलायचं ते बोलू देत.
हे परवानगी दिली याचा अर्थ असा नाहीये. नाही नाही परब साहेब,
सभापती महोदय, पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता. जे जे पोलीस लग्नाला गेले, जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता, मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही. नवाब मलिकांचं नाव मी आता घेत नाही, तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता, एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला.
हे पहा सन्माननीय Anil Parab, तुम्ही आता थांबा बोलणं.
आणि म्हणून माझं म्हणणं
तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही. आणि अंबादास दानवे बोला. एस I T चौकशीचा वगैरे मी काय करणार नाही. मी ही टू एटी नाईन फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकारने निवेदन करायचं की नाही याच्यावरती सरकारने काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा. अंबादास दानवे शेवटचे वक्ते राहतील. त्याच्यानंतर अहो तुम्हाला देणारे बोलायला,
सभापती महोदय,
हे प्रश्नोत्तर चालली नाहीये, ती टू एटी नाईन चालली आहे.
सभापती महोदय,
चला, मी फेटाळलेलीच आहे ती. तुम्ही
सभापती.
अहो टू सरकारची चर्चा करायची तयारी आहे की नाही? तुम्ही संसदीय कार्यमंत्री म्हणून दहा वेळा उत्तरं दिलेली आहेत आणि तुम्ही कारण नसताना क्रॉस करताय. नाही नाही, तुम्ही असे काहीतरी तुम्हाला वाटत असेल गोंधळ होईल. सरकारची तयारी आहे की नाही सरकारला मला विचारणं क्रमप्राप्त आहे. दानवे बोला.
टू एटी नाईन का होतोय आम्ही सांगितलं तर त्यांनी सांगावं चौकशी करतो म्हणून.
असे मंत्र्यांवरती आरोप नोटीस दिल्याशिवाय करता येत नाही.